प्रभाग क्रमांक 18 मध्ये भाजपाचा प्रचार शुभारंभ धुमधडाक्यात सुरू. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 18 मधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार श्री शैलेश विलासराव पवार, सौ गाथा रोहित जगदाळे, बिस्मिल्ला अजित शेख, सौ वैशाली राजू गवळी यांचा निवडणूक प्रचार शुभारंभ आज श्री साईबाबांना वंदन करून करण्यात आला. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ, भाजपा नेते पृथ्वीराज बाबा पाटील, जयश्रीताई मदनभाऊ पाटील, पृथ्वीराज भैया पवार, प्रसिद्ध उद्योजक मनुभाई सारडा, रावसाहेब पाटील आदी मान्यवरांसहित भाजपा पदाधिकारी आणि प्रभागातील सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.